जय माता दी मित्रांनो, नमस्कार. आपलं सहर्ष स्वागत आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Saisharaja ॲस्ट्रोवास्तू. मित्रांनो, सनातन धर्मात नवरात्र हा एक पवित्र सण मानला जातो. हा सण देवीची उपासना तसेच शक्तीचा अभ्यास आणि आध्यात्मिक शुद्धीकरणाचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. नवरात्र वर्षातून चार वेळा येते: चैत्र, आषाढ, अश्विन आणि माघ. यापैकी शारदीय नवरात्रीचे विशेष महत्त्व आहे, कारण ते देवी दुर्गेच्या उपासनेला समर्पित असा एक भव्य उत्सव म्हणून साजरा केला जातो. शारदीय नवरात्रात भाविक नऊ दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा करून आध्यात्मिक लाभ मिळवतात. या वर्षीची शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर रोजी साजरी होईल. दुर्गा अष्टमी तीस सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल, तर उत्सव एक ऑक्टो ऑक्टोबर रोजी महानवमीला संपेल. विजयादशमी किंवा दसरा दोन ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. नवरात्र दोन हजार पंचवीसचे घटस्थापना मुहूर्त पाहूया. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीससाठी घटस्थापना बावीस सप्टेंबर रोजी केली जाईल. या दिवशी भाविक दोन वेळी दोन शुभ वेळी कलश स्थापित करू शकतात. सकाळचा शुभ वेळ हा सकाळी सहा वाजून नऊ मिनिटे ते आठ वाजून सहा मिनिटापर्यंत असेल, ज्या दरम्यान देवी दुर्गेचे आवाहन करणे शुभ मानले जाते. जर यावेळी पूजा करणे शक्य नसेल तर भक्त अभिजित मुहूर्त निवडू शकतात, जो सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटे ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटापर्यंत असतो. या दोन काळात घटस्थापना केल्याने विशेष पुण्य आणि दैवी आशीर्वाद मिळतात. नवरात्रीचे धार्मिक महत्त्व समजून घेऊया मित्रांनो. शास्त्रांमध्ये नवरात्रीचे वर्णन शक्तीच्या उपासनेसाठी समर्पित उत्सव म्हणून केले आहे. मार्कंडेय पुराण आणि दुर्गा सप्तशतीमध्ये वर्णन केले आहे की जेव्हा जेव्हा अधर्माचा प्रसार वाढला तेव्हा तेव्हा देवीने विविध रूपे धारण केली आणि राक्षसांचा नाश केला. महिषासूर, शुंभ निशुंभ आणि चंडमुंड सारख्या राक्षसांचा वध करून देवीने धर्माचे रक्षण केले. या कारणास्तव नवरात्र हा धर्माच्या विजयाचे आणि अधर्माच्या नाशाचे प्रतीक म्हणून मानला जातो. नवरात्रीचे नऊ दिवस शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री मातेच्या नऊ रूपांना समर्पित आहे. प्रत्येक दिवसाचा स्वतःचा रंग, विधी आणि पूजेची पद्धत असते, ज्यामध्ये आईची नऊ वेगवेगळ्या रूपांमध्ये पूजा केली जाते. आपण जाणून घेऊया पूजेची पद्धत कशी असते. सकाळी उठून स्नान करा, स्वच्छ कपडे घाला, गंगाजलाने पूजास्थळ शुद्ध करा आणि त्यावर लाकडी फळी ठेवून वेदी तयार करा. त्यावर पाणी, सुपारी, एक नाणे, पाच रत्ने आणि आंब्याची पाने असलेले एक भांडे ठेवा.
भांड्याच्या वर स्वच्छ लाल कापडात गुंडाळलेला नारळ ठेवा. कुंडीजवळील मा जमिनीत जव किंवा गहू पेरा आणि मा दुर्गेची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. दिवा, धूप, फुले, संपूर्ण धान्य आणि नैवेद्य दाखवून देवी अंबेची पूजा करा. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. नऊ दिवस दररोज सकाळी आणि संध्याकाळी माता राणीची आरती करा आणि तिला अन्न अर्पण करा. नवरात्रीत दान आणि सेवेचे महत्त्व काय असते? नवरात्रीचा सण सेवा, परोपकार आणि देणग्यांसाठी देखील एक उत्तम काळ मानला जातो. नवरात्रीच्या या नऊ दिवसात केलेल्या दानामुळे शाश्वत पुण्य लाभते असे धार्मिक ग्रंथामध्ये नमूद केलेले आहे. मा दुर्गेचे आशीर्वाद घेण्याची ही संधी भक्तांना केवळ आध्यात्मिक शांती देत नाही, तर त्यांच्या जीवनात आनंद आणि समृद्धी देखील आणते. विशेषतः अष्टमी आणि नवमीच्या दिवशी मुलींची पूजा करणे, त्यांना जेवण देणे, त्यांना कपडे आणि दक्षिणा देणे हे खूप पुण्यपूर्ण मानले जाते. कन्यापूजनात देवी दुर्गेच्या रूपाची पूजा केली जाते आणि असे मानले जाते की यामुळे भक्तांचे सर्व त्रास दूर होतात आणि कुटुंबामध्ये सौभाग्य येते. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण याला निश्चित लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माता राणी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, समाधान, धनवर्षा निश्चित करो आणि आपलं जीवन सुखी संपन्न करो ही माता राणीच्या चरणी प्रार्थना. जय माता दी.